सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या लोकसभा निवडणुकीच्या सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस जागांचा निकाल सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनेलवर. अटीतटीच्या झालेल्या लढतीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीच्या लढतीत पुढील प्रमाणे निकाल लागले आहे. पहिला मतदारसंघ आहे नागपूर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भाजपकडून नितीन गडकरी आणि काँग्रेसकडून विकास ठाकरे यांचा थेट सामना झाला. यामध्ये नितीन गडकरी यांचा मोठा विजय झाला आहे. यानंतर गडचिरोली चिमूर मतदारसंघात भापकडून अशोक नेते व काँग्रेसकडून नामदेव किरसान यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीत काँग्रेसचे नामदेव किरसान यांनी विजय मिळवला आहे. त्यानंतर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात आमनेसामने होते भाजपचे सुधीर मुनगंटीवार व काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर. यात काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांनी भाजपच्या दिग्गज नेत्याचा पराभव केला आहे. गोंदिया भंडारा मतदारसंघात सुनील मेंढे भाजप, प्रशांत पडोळे काँग्रेस व संजय कुंभलकर बहुजन समाज पार्टी हे रिंगणात होते. यामध्ये सुनील मेंढे यांचा पराभव झाला आहे तर प्रशांत पडोळे निवडून आलेत आहेत. रामटेक मतदारसंघात एकमेकांच्या समोर उभे होते राजू पारवे शिवसेना शिंदे गट, श्यामकुमार बर्वे काँग्रेस व किशोर गजभिये बहुजन समाज आघाडी. या लढतीत श्यामकुमार बर्वे यांनी आश्चर्यकारकपणे राजू पारवे यांचा पराभव केला आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून आमने सामने होते बाबुराव कोहळीकर शिवसेना शिंदे गट तर नागेश पाटील आष्टीकर शिवसेना ठाकरे गट. यात नागेश पाटील आष्टीकर आघाडीवर राहतील. परभणी लोकसभा मतदारसंघात होते रासपकडून महादेव जानकर तर शिवसेना ठाकरे गटाकडून होते संजय जाधव. यात संजय जाधव यांनी मराठा मतांच्या जोरावर महादेव जानकर यांच्यावर मोठा विजय मिळवला आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून विद्यमान खासदार रामदास तडस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अमर काळे आमनेसामने होते. या लढतीत आघाडी असेल राष्ट्रवादीच्या अमर काळे यांची. अमरावती लोकसभा मतदारसंघातून रिंगणात होते भाजपच्या नवनीत राणा, काँग्रेसचे बळवंत वानखेडे आणि प्रहारचे दिनेश वुब. या लढतीत भाजपच्या नवनीत राणा यांचा पराभव बळवंत वानखेडे यांनी केला आहे. अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपकडून अनुप धोत्रे, काँग्रेसकडून अभय पाटील आणि वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर यांच्यात चुरशीची लढत झाली. या लढतीत भाजपचे अनुप धोत्रे यांनी विजय मिळाला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात लढतीत होते शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार प्रतापराव जाधव, शिवसेना ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर व अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर. यात विद्यमान खासदार प्रतापराव जाधव विजयी झाले. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात लढत झाली शिवसेना शिंदे गटाकडून राजश्री पाटील व शिवसेना ठाकरे गटाकडून संजय देशमुख यांच्यामध्ये. यात विजय झाला आहे तो शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख यांचा.
नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपकडून खासदार प्रतापराव चिखलीकर व काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण हे आमनेसामने होते. यांच्यात काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांनी भाजपच्या विद्यमान खासदारांचा पराभव केला आहे. बीड लोकसभा मतदारसंघात भाजपकडून पंकजा मुंडे व रा काँग्रेस शरद पवार गटाकडून बजरंग सोनावणे यांच्यामध्ये सामना झाला. या सामन्यात विजय झाला भाजपच्या पंकजा मुंडे यांचा. पुणे लोकसभा मतदारसंघात एकमेकांच्या विरोधात होते भाजपकडून मुरलीधर मोहोळ, काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर व वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे. या लढतीत मुरलीधर मोहोळ यांनी विजय मिळवला आहे. माढा लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून रणजितसिंह निंबाळकर तर रा शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात चुरस रंगली. यात धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार, सुशील कुमार शिंदे आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्या सहकार्याने मोठा विजय मिळवला. सांगली लोकसभा मतदारसंघात आमनेसामने होते भाजपकडून संजयकाका पाटील, शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील तर अपक्ष उमेदवार विशाल पाटील. यात विशाल पाटील यांनी अपक्ष असूनही महायुतीच्या उमेदवाराचा मोठा पराभव केला आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट तर अनंत गीते शिवसेना ठाकरे गट यांच्यात सामना झाला. यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनील तटकरे यांनी आपली जागा राखत सलग दुसऱ्यांदा विजय मिळवला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे तर अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांच्यामध्ये अटीतटीचा सामना झाला तरी या लढतीत सुप्रिया सुळे यांनी आपली वहिनी सुनेत्रा पवार यांचा रेकॉर्ड ब्रेक अशा मतांनी पराभव केला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून विनायक राऊत व भाजपकडून नारायण राणे यांच्यात सामना झाला. यात भाजपच्या नारायण राणे यांनी आपला पारंपरिक गट परत मिळवत मोठा विजय संपादन केला. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून राम सातपुते तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांचा विजय झाला आहे. लातूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून सुधाकर शृंगारे तर काँग्रेसकडून शिवाजीराव काळगे रिंगणात होते. या लढतीत काँग्रेसचे शिवाजीराव काळगे विजयी झाले. धाराशिव लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अर्चना पाटील तर शिवसेना ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर आमने सामने होते. यात शिवसेना ठाकरे गट ओमराजे निंबाळकर दोन लाखाहून अधिक मताधिक्याने यांनी विजय मिळवला आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून उदयनराजे भोसले व रा शरद पवार गटाकडून शशिकांत शिंदे रिंगणात होते. या लढतीत उदयनराजे भोसले भाजप यांचा विजय झाला.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून संजय मंडलिक तर काँग्रेसकडून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती हे आमने सामने होते. या लढतीत श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांचा विजय झाला आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून धैर्यशील माने, शिवसेना ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील सरुडकर तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत धैर्यशील माने यांनी विजयी जल्लोष केला. मावळ लोकसभा मतदारसंघात श्रीरंग बारणे शिवसेना शिंदे गटाकडून तर संजोग वाघेरे शिवसेना ठाकरे गटाकडून उभे होते. यामध्ये शिवसेनेच्या श्रीरंग बारणे यांनी सहज विजय मिळवला. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजपचे सुजय विखे पाटील तर रा शरद पवार गटाचे निलेश लंके यांच्यात लढत झाली. यामध्ये रा शरद पवार गटाचे निलेश लंके विजयी झाले. शिरूर लोकसभा मतदारसंघात रा काँग्रेस शरद पवार गटाचे अमोल कोल्हे तर अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील परस्पर विरोधी उभे होते. या लढतीत अमोल कोल्हे विजयी झाले. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजपकडून हिना गावित तर काँग्रेसकडून गोवाल पाडवी यांच्यामध्ये चुरस रंगली. यामध्ये गोवाल पाडवी यांनी विजयी आघाडी घेतली. जळगाव लोकसभा मतदारसंघात भाजपकडून स्मिता वाघ व शिवसेना ठाकरे गटाकडून करण पवार उभे होते. यात स्मिता वाघ यांचा विजय झाला आहे. जालना लोकसभा मतदारसंघात भाजपकडून रावसाहेब दानवे व काँग्रेसकडून कल्याण काळे यांच्यात लढत झाली. यात कल्याण काळे यांचा विजय झाला आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून रक्षा खडसे व शरद पवार गटाकडून श्रीराम पाटील आमने सामने होते. यात रक्षा खडसे यांचा विजय झाला आहे. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून वर्षा गायकवाड तर भाजपकडून उज्ज्वल निकम निवडणुकीत उभे होते. यात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी विजय मिळवला आहे. दक्षिण मध्य मुंबईत शिवसेना शिंदे गटाकडून राहुल शेवाळे व शिवसेना ठाकरे गटाकडून अनिल देसाई लढतीत होते. या लढतीत अनिल देसाई यांनी मोठा विजय मिळवला आहे. दक्षिण मुंबईतून शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत व शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव आमने सामने होते. यामध्ये ठाकरे गटाच्या अरविंद सावंत यांचा विजय झाला आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे, एमआयएमकडून इम्तियाज जलील तर शिंदे गटाकडून संदीपान भुमरे रिंगणात होते. इथे शिवसेना शिंदे गटाच्या संदीपान भुमरे विजय मिळवला आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपकडून कपिल पाटील व रा शरद पवार गटाकडून सुरेश म्हात्रे आमने सामने होते. यात शरद पवारांच्या बाळ्या मामा उर्फ सुरेश म्हात्रे विजयी झाले. कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून श्रीकांत शिंदे व ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर रिंगणात होत्या. यात श्रीकांत शिंदे यांनी विजयी गुलाल उधळला आहे.
ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून राजन विचारे व शिंदे गटाकडून नरेश म्हस्के निवडणुकीच्या रिंगणात होते. यात शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के विजयी झाले आहे. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपकडून पियुष गोयल तर काँग्रेसकडून भूषण पाटील निवडणुकीत उभे होते. इथे भाजपचे पियुष गोयल विजयी झाले आहेत. उत्तर पश्चिम मुंबईतून ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर आणि शिंदे गटाचे रवींद्र वायकर निवडणुकीच्या रिंगणात होते. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर विजयी झाले आहेत. उत्तर पूर्व मुंबईतून भाजपचे मिहीर कोटेचा व ठाकरे गटाचे संजय दिना पाटील निवडणुकीसाठी उभे होते. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे संजय दिना पाटील विजयी झाले आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपकडून सुभाष भामरे व काँग्रेसकडून शोभा बच्छाव रिंगणात होत्या. त्यात भाजपचे सुभाष भामरे पराभूत झाले आणि काँग्रेसच्या शोभा बच्छाव निवडून आल्या आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपच्या भारती पवार तर रा शरद पवार गटाचे भास्कर भगरे निवडणुकीसाठी उभे होते. यामध्ये भास्कर भगरे विजयी झाले आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून भारती कामडी तर भाजपकडून हेमंत सावरा एकमेकांसमोर होते. यामध्ये हेमंत सावरा हे विजयी झाले आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे तर शिंदे गटाकडून हेमंत गोडसे लढतीत होते. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांनी विजयी गुलाल उधळला आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून सदाशिव लोखंडे तर ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे लढतीत होते. यात शिवसेना ठाकरे गटाच्या भाऊसाहेब वाकचौरे यांनी विजय मिळवला आहे.